आपण पाहत आहात Karad Today news.
Koyna धरणात सध्या 103.62 TMC पाणीसाठा झाला आहे. सध्या धरणाचे सर्व दरवाजे पूर्ण बंद करण्यात आले असून पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक विसर्ग सध्या सुरू आहे. आज धरणातील जलाशयाचे पूजन पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी केले. यावेळी जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पोलीस अधीक्षक समीर शेख, मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, तहसीलदार अनंत गुरव, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अरुण नाईक, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता संतोष रोकडे, कार्यकारी अभियंता निलेश पोद्दार, सहाय्यक अभियंता सागर पाटील, आशिष जाधव आदी उपस्थित होते.
झालेला आहे आणि पाठीमागं 2 महिने आपण वेळोवेळी यातनं विसर्गसुद्धा केलेला आहे. मी कोयनामाईची अशीच कृपा महाराष्ट्रावर राहावी, पाण्याचं संकट महाराष्ट्रावर येऊ नये अशी कोयनामाईच्या चरणी प्रार्थना करतो आणि महाराष्ट्राबरोबरच शेजारच्या राज्यांची सुद्धा पिण्याच्या पाण्याची, शेतीच्या पाण्याची, औद्योगिक वापराची तहान भागवण्याचं काम माता कोयनामाई करत असते. अशीच कृपादृष्टी कोयनामाईची राहावी याबद्दल कोयनामाई चरणी मी प्रार्थना करतो.